नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर श्रावण सुरू होऊन पाचव्या दिवशी आलेल्या सणाला नागपंचमी असं म्हटलं गेलं आहे. तर ह्या वर्षी 9 ऑगस्ट 2024मध्ये शुक्रवारी हा नागपंचमीचा सण आला आहे. तर मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये भावाच्या उपवासाबद्दल थोडक्यात सांगितलंच होतं, म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचं पारणं. तर त्या दिवशी सकाळी केस वगैरे धुवून घ्यायचं. तर गावात दिलेली असेल किंवा परगावी दिलेली लेक असेल तर ती आल्यावर पारण्या दिवशी केस वगैरे धुते. नंतर दिवसभर उपवास करून संध्याकाळी मेहंदी, नेलपेंट सगळा असा शृंगार करते. म्हणजे हा बायलेकीचा सण आहे. तर पहिल्या दिवशीचं झालं. तर आता नागपंचमीच्या सकाळचं सांगते तुम्हाला. तर सकाळी उठल्याच्या नंतर लवकर उठून आंघोळ वगैरे, तर मेहंदी लावलेलीच असते आपण. तर पुरणपोळीचं नैवेद्य आमच्या साईडला करतात. पुरणपोळी करायचं, देवाला नैवेद्य वगैरे, घरच्या देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचं आणि वारुळाला पूजा करण्यासाठी जायला ताट कसं तयार करतात मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर आपण पुरणपोळीचं नैवेद्य बनवलेलं असेल ते घ्यायचं आणि ज्वारीच्या लाह्या असतील त्या घ्यायच्या आणि 5 दोरे पिवळे हळदीने पिवळे करून घेतात, लहान मुलांच्या हातात बांधतात आणि नागोबाला पण ठेवतात. तर असे पिवळे धागे करून घ्यायचे. जो आपल्या घरात रील असेल, धागा असेल पांढरा, त्याला पिवळा करून घ्यायचा आणि दुर्वा, फूल, आगरडा असे आपले जे आहेत पूजेसाठी लागणाऱ्या शंकराच्या पूजेला आपण जे नेतो ते सुद्धा नागदेवताच्या पूजेला तेच लागतं. तर हे सगळं असं पूजेचं साहित्य, दिवा, बत्ती, हार, फूल, सगळं ताट सजवून विशेष म्हणजे दूध हे घ्यायचं. आणि जाता जाता आम्ही जेव्हा नागदेवतेची पूजा करायला जातो रस्त्याने तेव्हा त्या कुरमुरांच्या सॉरी त्या ज्वारीच्या लाह्या टाकत टाकत जातो आणि तिथं पूजेसाठी पण थोड्या लागतात. पण आम्ही जेव्हा लहानपणी जेव्हा कधी गावाला होतो तेव्हा पूजा करायला जाताना त्या लाह्या अशा रस्त्याने टाकत टाकत जायचं, म्हणजे ते वारूळ जिथं असेल तिथपर्यंत. तर सर्वात अगोदर पूजा जो आपल्या गावचा पाटील असतो त्यांच्यासोबत वाजत गाजत मग ते अगोदर पूजा करून घेतात, मग आपण जाऊ शकतो. आणि पूजेला जाताना आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा सगळी तयारी करायची, पण केस विंचरायचे नाही. तर असं म्हणायचे, केस विंचरल्यावर नागाच्या तोंडात केस जातो. काहीतरी असेल शास्त्र त्यामागचं, त्याचं कारण काही आपल्याला माहिती नाही. पण आम्ही लहान असताना हे नागदेवतेची पूजा करून आल्याच्या नंतर मग नंतर केस वगैरे विंचरून घ्यायचो. तयारी सगळी करायची, पण केस फक्त असं हातानेच फिरवून मग जायचो. तर आता एवढं काही सगळे मानत नाहीत, तर ज्याच्या भागात जसे असेल तसं, पण आमच्या साईडला असंच करायचो आम्ही लहानपणी.
तर मग तिकडून आल्यावर मग भावाचा उपवास असतो, मग तो उपवास सोडून घ्यायचा, कारण पहिल्या दिवशीचा उपवास असतो. पूजा वगैरे झाल्याच्या नंतर उपवास सोडून घ्यायचा आणि नंतर सगळ्यांची जेवण खावण झाल्याच्या नंतर दुपारी मग सगळ्या बायलेकी ज्या आलेल्या असतात सासर घरून नांदायला गेलेल्या त्या येतात. मग त्या सगळ्या व्यवस्थित साड्या वगैरे छान छान नेसून मंदिरासमोर, जो कुठलं मंदिर असेल, मारुतीचं असेल, शंकराचं असेल, त्या ठिकाणी सगळ्या अशा जमा होतात. मग तिथे असं वर्तुळाकारामध्ये गोल करून तिथे गाणी, तर त्याला भुलई म्हणतात. आमच्याकडे भुलई, तुमच्या साईडला फेर धरूया म्हणत असतील, तर आमच्या साईडला भुलई असं म्हणतात. तर ती गाणे म्हणायचे आणि त्यांच्या मागून दोघीजणी गाणी म्हणतात, त्याच्या मागोमाग दुसऱ्या गाणी म्हणत म्हणत असं मस्त फेर धरून अशा भुलई खेळतात. तर नागपंचमीचा सण हा अति उत्साहित महिलांसाठी असतो. तर खूप आनंदाने श्रावण तर असतोच, हिरवळ असते सगळीकडे, लहान मुलं किलबिलाट आणि श्रावण महिना असल्यामुळे सगळ्यांचे उपवास, नेम धरम, तर खूप छान वाटतं. नागपंचमीचा सण हा असा आमच्या साईडला असतो. तर तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने करतात, कशी पद्धत असते, तर आमच्या साईडची पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे थोडक्यात. तर मग तो दिवसभर तसं झाल्याच्या नंतर मग खेळून खेळून ज्या नवीन विवाहित लग्न झालेल्या असतात ते उखाणे घ्यायला सांगतात त्यांना, कारण त्यांचं नवीनच लग्नाला झालेलं असतं, मे जूनमध्ये झालेलं असतं. मग त्यांना छान छान उखाणे घ्यायला सांगतात. मग त्यांचं ते लाजणं, मस्त नटणं खूप म्हणजे खूप छान वाटतं. तर अशा पद्धतीने नागपंचमीचा सण आमच्या तर साईडला असा साजरा होतो, तुमच्याकडं कसा होतो? तर आता शहरात तर असं काही नाही, तर घरच्या घरी एका कागदावर नागदेवतेची प्रतिमा काढून घ्यायची, मग सगळं आपण जे नैवेद्य वगैरे बनवलं असेल ते नैवेद्य दाखवून घ्यायचं, आरती करायची, नंतर मग उपवास सोडायचा. घरच्या घरीच करतो, कारण शहरात आपण कुठं जाणार वारुळाला. तर असं हे आता सगळं थोडं थोडं कमी होत चाललेलं आहे, पण अजूनसुद्धा आमच्या गावाला अशी सगळी पद्धत ठरलेली आहे आणि सगळे मिळून असं करतात. पण ती गावाकडची मजा काही वेगळीच असते, पण इथे काही तसं नाही. तर मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली. तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.